Hey guys, hey guys, hello, welcome back to my channel Village Life with Megha आणि मी आहे मेघा तुमच्यासोबत. तर फ्रेंड्स, मी बऱ्याच दिवसापासून म्हणजे माझे दोन हजार सबस्क्रायबर पूर्ण झाल्यापासून विचार करते की आपल्या सबस्क्रायबरांच्यासाठी एखादा giveaway स्पर्धा टाईप असं काहीतरी ठेवावं आणि ते मी आता ठेवतेय. तर याचं स्वरूप असं आहे की तुम्हाला ठेवायचं आहे माझ्या चॅनलवर जे काही व्हिडिओ आहेत त्यामधील एक एका व्हिडिओची म्हणजे दररोज एका व्हिडिओची लिंक असं आजपासून स्पर्धा चालू होते. म्हणजे आज तारीख आहे अठ्ठावीस, तर अठ्ठावीस दोन चोवीस पासून म्हणजे अठ्ठावीस फेब्रुवारी चोवीस पासून ते दहा मार्च चोवीस पर्यंत ही स्पर्धा चालू राहील. ह्याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर रोज एका व्हिडिओची लिंक तुम्हाला ठेवायची आहे status la आणि त्याचं जे व्ह्यू आहेत ते चोवीस तास पूर्ण होण्यापूर्वी आपण त्याचा घ्यायचा आहे स्क्रीनशॉट. giveaway मध्ये क्वालिफाय होण्यासाठी हा क्रायटेरिया आहे की दीडशेच्या पुढे आपले व्ह्यूज असायला हवेत. तर तसं तुम्ही स्क्रीनशॉट मला पाठवायचा आहे आणि स्क्रीनशॉट पाठवत असताना स्क्रीनशॉटच्या खाली तुमचं पूर्ण नाव आणि गाव पाठवायचं आहे. पहिली गोष्ट अशी की तुम्हाला रोज एक व्हिडिओची लिंक दहा तारखेपर्यंत वेगवेगळ्या व्हिडिओची लिंक टाकायची आहे status la आणि त्याचे जे काही तुमचे चोवीस तासापूर्वी जे काही जास्तीत जास्त व्ह्यूज होतील तर त्याचा स्क्रीनशॉट घेऊन नाव आणि पूर्ण नाव आणि गाव असं ते स्क्रीनशॉट बरोबर मला पाठवायचं आहे. मी जे तीन नंबर तुम्हाला देते त्या नंबरवर पाठवायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे एकच फोटो प्रत्येक वेळी किंवा सारखा सारखा किंवा वेगवेगळ्या फोनवर पाठवणे असले प्रकार करायचे नाहीयेत. तिसरी गोष्ट अशी की दहा म्हणजे आजचे आज जर तुम्ही status ला टाकला तर त्याचे चोवीस तासानंतर म्हणजे उद्या उद्या रात्री बारा पूर्वी मला ते सगळे फोटो तुमचे सेंड करायचे आहेत आणि उद्याचे जे असतील ते परवा रात्री बारापर्यंत असं म्हणजे दहा तारखेचे जे काही तुमचे स्क्रीनशॉट असतील ते मला अकरा तारखेच्या रात्री बारा पूर्वी मिळायला हवेत. म्हणजे जे तुमचे जवळचे मित्र मैत्रिणी कोण वगैरे आहेत तर त्यांना तुम्ही हा हे या, या giveaway बद्दल माहिती द्या आणि त्यांना सांगा की तुम्ही या giveaway मध्ये भाग घ्या. घेण्यापूर्वी त्यांना आधी सबस्क्राईब करायला सांगा, सोबत घंटीचं बेल आयकॉन दाबा. म्हणजे काय होईल की मी इथून पुढे जे काही सूचना देईन किंवा जे काही व्हिडिओ अपलोड करेन तर त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येत राहतील आणि तुम्ही अपडेट राहाल. जेव्हा तुम्ही स्टेटस ठेवता तेव्हा खाली उल्लेख असा करायचा आहे की हे व्हिडिओ पूर्ण बघायचे आहेत, सबस्क्राईब करून घंटीचं बेल हे आयकॉन दाबून तुम्ही अपडेट राहायचं आहे पुढच्या व्हिडिओ साठी. आणखीन दुसरी गोष्ट म्हणजे ते व्हिडिओ पूर्ण का बघायचे आहेत तर त्याच्यासाठी कारण असं आहे की कारण हा giveaway झाल्यानंतर आपण पुन्हा एक giveaway ठेवणार आहोत आणि त्यामध्ये माझे व्हिडिओ चॅनलवर आहेत, व्हिडिओवर आधारित काही प्रश्न विचारले जातील आणि त्याची तुम्हाला बरोबर उत्तर द्यायची आहेत आणि त्यातून आपण विजेते निवडणार आहोत. त्याची जी काही सूचना आहे ती ज्या त्या वेळेला तुम्हाला दिली जाईल. ही हा giveaway संपल्यानंतर त्याच्याबद्दलच्या ज्या काही सूचना आहेत ते तुम्हाला त्या त्यावेळी वेळोवेळी आपल्या चॅनलच्या माध्यमातून, व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत आपण पोहोचवत जाऊया. दहा गिफ्ट्स काढणार आहेत, त्यापैकी आठ गिफ्ट्स जे आहेत ते आपण असे स्क्रीनशॉटद्वारे काढणार आहोत, यातनं लकी ड्रॉ काढणार आहोत. आणि जे दोन विनर काढणार आहोत ते कमेंट्स थ्रू काढणार आहोत. म्हणजे आपल्या व्हिडिओवर ज्यांची कुणाची चांगल्यात चांगली कमेंट असेल, जी कमेंट मला आवडेल किंवा खरोखर चांगली कमेंट असेल तर अशा दोन कमेंट्सची निवड केली जाईल उरलेल्या दोन विजेत्यांसाठी. तर असे एकूण आपण दहा विनर काढणार आहोत. यापैकी पहिले पाच बक्षिसं जी आहेत ती असणार आहेत आपल्याला पद्मावती कलेक्शन वसगडे यांच्याकडून. सगळ्या प्रकारचे लेडीज वेअर अगदी रास्त भावामध्ये मिळतात. आणखीन इमिटेशन ज्वेलरी सुद्धा इथं मिळते पद्मावती कलेक्शन मध्ये. आणि दुसरं जे दुसरे पाच जे बक्षीस आहेत ते आपल्याला मिळणार आहेत सृष्टी कलेक्शन इंगळी यांच्याकडून. इथे सुद्धा सगळे लेडीज वेअर आपल्याला मिळतील. दहा बक्षीस आपण काढणार आहोत. आणि पुढच्या ज्या काही आपण पुढचा जो काही giveaway ठेवणार आहोत त्या त्या त्याच्या सूचना त्या त्या वेळेला आपल्याला मिळत जातील. व्हॉट्सअपला माझं चॅनल आहे विलेज लाईफ विथ मेघा असं, तर ते फॉलो करायचे आहे. तिथं पण आपण वेळोवेळी सूचना देत आहोत. चला तर फ्रेंड्स, तुमचं काम मी आणखी सोपं करते. तुम्हाला व्हिडिओ शोधत बसायची गरज नाही आहे. एक साधारणतः पंधरा ते वीस व्हिडिओची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देते. त्यातली कोणतीही एखादी उचलून तुम्ही status la ठेवू शकता. फक्त इतकं करायचं आहे की एकच स्टेटस रोज ठेवायचं नाही आहे, रोज वेगळे वेगळे लिंक तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि जर तुम्हाला डिस्क्रिप्शन बघता येत नसेल तर तुम्ही माझं व्हॉट्सअपचं विलेज लाईफ विथ मेघा असं जे व्हॉट्सअप चॅनल आहे तर त्या चॅनलवर जाऊन सुद्धा तिथेही तुम्ही माझे लिंक जे काय आहेत ते मी तिथे सगळ्या सूचना दिलेल्याच आहेत. त्या सूचनांच्या बरोबरच व्हिडिओच्या लिंकही दिलेल्या आहेत, तर त्यातली तुम्ही कोणतीही लिंक उचलून status la ठेवू शकता. तर नक्की डिस्क्रिप्शन चेक करा आणि व्हॉट्सअप चॅनल तुम्ही आधी फॉलो करा, म्हणजे तुम्हाला लिंक शोधत बसायला लागणार नाहीये. आणि छान छान स्टेटस ठेवा, छान छान स्क्रीनशॉट पाठवा तुम्ही तुमच्या व्ह्यूज जे झालेले आहेत त्याचे, आणि छान छान गिफ्ट्स मिळवा. धन्यवाद. पुन्हा भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये. काही जणांच्या शंका अशा आहेत की बक्षीस आम्हाला मिळेल की नाही, आम्ही लांब आहोत तर एवढ्या लांब मिळेल की नाही, तर त्याची चिंता अजिबात नसावी. जर तुम्ही पाठवलेलं ठिकाण किंवा तुमचं ठिकाण जर माझ्या गावाच्या जवळपास असेल तर ते गिफ्ट मी स्वतः तुम्हाला पोच करेन. त्याच्यासोबत जेव्हा मी पोच करेन तेव्हा त्याचाही एक छोटासा व्हिडिओ केला जाईल. आणखीन जर माझ्या जवळपास नसाल किंवा खूप लांब असेल किंवा अंतर जर लांबचं असेल तर ते तुम्हाला मिळेल पोस्टाने, तर त्याची चिंता अजिबात नसावी. <laughs> तर म्हणजे असं होतं, बरेच जण giveaway करतात पण ते देतच नाहीत, पण असं आपलं अजिबात नाहीये. तर आपला हा जो giveaway आपण करतोय तो योग्य मार्गाने होईल, अजिबात कोणत्याही प्रकारचं चिटिंग त्यामध्ये झालेलं नसेल, ते तुमच्या समोरच केलं जाईल. आणि बक्षिसं जी काय आहेत ती ज्यांना त्यांना जिथे तिथे पोच केली जातील, बक्षिसांची चिंता अजिबात नसावी. आणि जी काही मला माहिती द्यायची होती ती मी सगळी दिलेली आहे असं मला वाटतं. अजूनही काही शंका असतील तर तुम्ही मला या व्हिडिओच्या खाली कमेंट सेक्शनमध्ये प्रश्न विचारायचे आहेत. कोणत्याही दिलेल्या मोबाईलवर कॉल करायचा नाहीये, तर तिथे फक्त आणि फक्त व्हॉट्सअपला तुम्ही स्क्रीनशॉट पाठवायचे. पुन्हा भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओ. तर फ्रेंड्स, ज्या नंबरवर तुम्हाला स्क्रीनशॉट सेंड करायचे आहेत तर ते नंबर इथे माझ्या डोक्यावर फ्लॅश होतील. सोबत मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये पण ते नंबर देते जिथे तुम्ही हे आपले स्क्रीनशॉट पाठवू शकता. माझ्या व्हॉट्सअप चॅनलची जी लिंक आहे तर ती लिंक सुद्धा मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तुम्ही चेक करा आणि तिकडून तुम्ही ते फॉलो करू शकता. इंस्टाग्रामची लिंक सुद्धा ऑलरेडी माझ्या चॅनलवर आहे, पण मी पुन्हा एकदा डिस्क्रिप्शनमध्ये इंस्टाग्रामची सुद्धा लिंक देते, तर तुम्ही तिकडे सगळीकडे फॉलो करून ठेवा, म्हणजे वेळोवेळी ज्या काही मी दिलेल्या सूचना आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील.